Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. पुणे लोकसभा मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीकडून निवडणूक लढविणाऱ्या वसंत मोरे यांना उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. विशेष म्हणजे 3 महिन्यापूर्वी वसंत मोरे यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला सोडचिठ्ठी देत वंचितमध्ये प्रवेश केला होता. त्यानंतर त्यांनी लोकसभा निवडणूकही लढवली होती. आता त्यांनी वंचितला जय महाराष्ट्र करत ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. दरम्यान पक्षाला रामराम केल्यानंतर वंचितचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी वसंत मोरेंवर हल्लाबोल केलाय. राज्यातील EWS, SEBC व OBC विद्यार्थ्यांसाठी राज्य सरकारने एक मोठा निर्णय जाहीर केलाय. व्यावसायिक अभ्यासक्रमास प्रवेश घेणाऱ्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्ग तसेच इतर मागास प्रवर्गातील मुलींना शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्कांमध्ये 50% ऐवजी आता 100% शिक्षण शुल्क प्रतिपूर्तीला मंजुरी दिली आहे. T20 world cup जिंकल्यानंतर मायदेशी परतलेल्या टीम इंडियाचे मुंबईमध्ये न भूतो न भविष्यती अशा पद्धतीने स्वागत करण्यात आले. लाखोंचा जनसमुदाय स्वागतासाठी मुंबईमध्ये उतरला होता. त्यामुळे टीम इंडियाच्या स्वागताने संपूर्ण देश आनंदात न्हावून गेलाय. विजयी संघ असलेल्या महाराष्ट्रातील 4 शिलेदारांचा विशेष सत्कार आणि अभिनंदन करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलाय. धनंजय मुंडे आमच्यासोबत होते, त्यावेळी त्यांच्याबरोबर वाल्मिक कराड देखील असायचे. आम्हाला वाटायचं हा व्यक्ती आमचा भाऊ आहे, त्यामुळे माझा त्यांच्यासोबत फोटो पाहायला मिळत असल्याचं वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार यांनी केलंय. वाल्मिक कराड यांच्यामुळे नागरिकांना अडचणीचा सामना करावा लागतोय, कारण त्यांच्या आजूबाजूला गुंड असतात, खोटे गुन्हे मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांवर टाकले जातात, असंही रोहित पवार म्हणाले. मला महाराष्ट्रातील आया बहिणींना सांगायचंय, मी 10 वेळेस अर्थसंकल्प सादर केलाय, मी काही खोटं बोलत नाही. हा अजित पवारांचा वादा आहे, असा तसा वादा नाही, असं उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणालेत. अजित पवारांनी विधानसभेत लाडकी बहीण योजनेवर भाष्य केलंय, यावेळी ते बोलत होते. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya.
लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर राज्यातील बदलत्या राजकीय परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर येत्या 12 जुलैला विधान परिषदेच्या 11 जागांसाठी निवडणूक होत आहे. या 11 जागांसाठी एकूण 12 उमेदवारांनी अर्ज दाखल केलाय. शुक्रवारी विधान परिषदेचे उमेदवार अर्ज परत घेण्याचा शेवटचा दिवस होता. त्यामुळे अपक्ष उमेदवार जयंत पाटील आणि ठाकरे गटाचे मिलिंद नार्वेकर यांच्यापैकी एक जण माघार घेईल अशी चर्चा राजकीय वर्तुळात होती. मात्र उमेदवारी अर्ज माघारी घेण्याच्या वेळ संपूनही कोणत्याही उमेदवारानं अर्ज मागे घेतलेला नाही. त्यामुळे आता येत्या 12 जुलैला विधान परिषदेच्या निवडणुकीस चुरस पाहायला मिळणार आहे. लाडकी बहीण योजना जरी काढली असेल तरी या सरकारला बहीण मतदान देणार नाही. शासकीय योजनेतून मत खरेदी करण्याचा हा केविलवाणी प्रयत्न आहे. आमच्या बहिणी त्यांना भीक घालणार नाही अशी खरमरीत टीका विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी लाडकी बहीण योजनेवर शिंदे सरकारवर केली आहे. हे सरकार फक्त कमिशन घेण्यात व्यस्त असल्याची टीका राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार यांनी केली. लाडकी बहीण योजना मध्य प्रदेशमध्ये चाललीच, पण ही योजना महाराष्ट्रातही चालेल असं नाही. ही योजना सर्वसामान्य जनतेपर्यंत नीट पोहोचवा. सरकारी योजनेचा लाभ हा सर्वांना मिळणं गरजेचं असल्याचं रोहित पवार म्हणाले. 1500 रुपयात काय होणार असा सवालही त्यांनी केलाय. हे सरकार नोकरी देण्यात कमी पडलं आहे. हे सरकार मूलभूत व्यवस्थेत कमी पडल्याचं पवार म्हणाले. कोणत्याही आंदोलकाला अटक करणार नाही. वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची आज भेट झाली. या भेटीत मुख्यमंत्र्यांनी वंचित बहुजन आघाडीने केलेल्या सर्व मागण्या मान्य केल्या आहेत. मागण्या खालीलप्रमाणे आहेत. दीक्षाभूमी आंदोलन प्रकरणी कोणत्याही आंदोलकाला अटक केली जाणार नाही. शासकीय अतिक्रमण जमीनधारकांच्या पिकाला संरक्षण देण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतला. अतिक्रमणातील घरे पाडली जाणार नाही आणि त्या संदर्भातील धोरणात्मक निर्णय लवकरच घेतला जाईल. मी वंचित बहुजन आघाडी पक्ष सोडण्याचा निर्णय घेतल्यानंतर प्रकाश आंबेडकर यांना मेसेज टाकला होता. साहेब मला माफ करा असे मी त्या मेसेजमध्ये लिहिले होते. मला माझ्या पाठीशी असणाऱ्या कार्यकर्त्यांचा विचार करणे गरजेचे आहे. त्यानुसार मी ठाकरे गटात जाण्याचा निर्णय घेतलाय. मला प्रकाश आंबेडकर यांचा फोन आला होता, पण आता खूप उशीर झालाय. मी त्यांना ठीक आहे बोललो, पण काल उद्धव ठाकरेंना भेटलो असे वसंत मोरे यांनी म्हटलंय. ते शुक्रवारी पुण्यात प्रसारमाध्यमांशी बोलत होते. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.